अरे तुम्ही खोच घ्या यार आज तुम्ही पेढे भरून कर्नल आणि विंग कमांडर यांच्या प्रतिमेची पूजा वगैरे करत पेढे भरवत तुम्ही आज अनोखे आंदोलन केलेले आज प्रेमिका ताई आणि सोफिया ताई यांनी भारतात भारत सेनेचं नेतृत्व करत आज पाकिस्तानातील दहशतवाद्यांना जो धडा शिकवला जो त्यांना दाखवून दिला की भारताचा इतिहास आहे अभिरांगणांचा तो काय असतो आतंकवाद्यांनी जेव्हा मारलं होतं आपल्याकडील पुरुष मंडळींना तेव्हा त्या महिलांना सोडलं आणि सांगितलं की जाके मोदी को बताओ आप भारत मे की हमने क्या किया आहे त्यांना महिला विरांगणांनी उत्तर दिलं याचा आम्हाला अभिमान आहे आज एकनाथ शिंदे साहेब असतील आदरणीय एवढा विश्वास दाखवला आणि त्यांनाही जबाबदारी सोपवली याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आहे आणि ही पाकिस्तानाच्या कानात एक मोठी चपराक आहे की एक एक चुटकी सिंदूर की किंमत क्या होती है अभि पाकिस्तान जान गया जाण ग्याय बता दिया आहे ह्यासाठी या, या शिवसेनेने महानगर प्रमुख जिल्हा प्रमुख सर्व महिला आघाडी युवासेना सगळे मिळून आम्ही हा उत्साह साजरा करतोय हा सलाम त्या नारी शक्तीला आहे हा सलाम आमच्या भारत सरकारला आहे हा सलाम आमच्या महाराष्ट्र आहे आनंदोत्सव साजरा बैलगाम आनंदो मध्ये ज्या आमच्या महिला भगिनीचा जो सिंदूर ज्या आतंकवादींनी पुसला होता त्याचा बदला माननीय मोदी साहेब आणि एनडी इंडिया सरकारने मा हा घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून ही कामगिरी शोक बंदोबस्त ज्या भारताचे सैनिकांनी पार पाडलेला आहे आपले सैनिक ज्याप्रमाणे या भारतरेषेच्या सीमेवरती लढतात आणि हा विजय प्राप्त करतात त्यांचं त्या माध्यमातून आज या माध्यमातून त्या झालेल्या आमच्या बघिनीचा सिंदूर ज्यांनी हरव हरोपला होता त्याचा बदला या माध्यमातून घेतला गेला आहे म्हणून मी माननीय मोदी साहेबांचं मनपूर्वक आभार मानेन की ज्या दिवशी हा हल्ला झाला होता आमचे मुख्य पक्षप्रमुख मान्य साहेबांनी त्यामध्ये मराठी भाषेमध्ये म्हटलं होतं की आमच्या भगिनींचा कुंकू पुसला हा बदला घेतला जाईल आणि आज त्याच मोदी साहेबांनी त्याची हे घेऊन नक्कीच आज सिंदूरची उपमा या याला दिलेली आहे मिशन सिंदूर मिशन म्हणून त्याला उपमा दिलेली आहे शिवसेनेच्या माध्यमातून आनंदोत्सव आज इथे मनवलेला आहे